महाराष्ट्र सरकारने दिवाळीच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं नुकतंच जाहीर केलंय. अखेर लाडक्या बहिणींपुढे सरकार झुकलेलं दिसतं. लाडक्या बहिणी प्रचंड रागावल्या होत्या, त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस 3000 रुपये देण्याची घोषणा एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः केलेली आहे. एकनाथ शिंदे साहेब स्वतः म्हणाले, आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता तर जमा होतच आहे, 16वा हप्ता ह्याचे एकत्रित 3000 रुपये तसंच दिवाळी बोनसचे 3000 रुपये असं एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. आत्ताची तुम्ही बातमी देखील पाहिली असेल की बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी आज सकाळीच पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं होतं की आज, उद्या आणि परवा या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचे 3000 रुपये आणि दिवाळी बोनसचे 3000 रुपये असे एकूण 6000 रुपये जमा करणार आहोत. बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा झालाय. आजपासून पैशांचं वितरण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी आधीच साजरी होणार आहे, कारण आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा दिवशी 12 जिल्हे, म्हणजेच आज, उद्या, परवा असे 3 दिवसामध्ये पैशाचं वितरण करा असं एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच सांगितलेलं आहे. पत्रकाराशी बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी ही ऑर्डर दिली आहे. त्यांनी एक विशेष यादी सुद्धा या 12 जिल्ह्यांची जाहीर केली आहे. 12 जिल्ह्यांची यादी आज या महत्त्वाच्या 10 बँकांना दिलेली आहे. शिंदे साहेब म्हणाले की दिवाळी तोंडावर आली आहे आणि दसरा झाला, त्यामुळे बहिणी नाराज होत्या, त्यामुळे अर्जंट बैठक घेऊन आम्ही निर्णय घेतला की लाडक्या बहिणींना 3000 रुपये सोडलेले आहेत. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला जर 3000 रुपयांची गरज असेल तर तुमच्यासाठी आज सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी गोड होणार आहे. सकाळपासून महिलांना पैशाचं वितरण त्यांच्या बँकेमध्ये होऊ लागलंय. महिला तशा प्रकारे आम्हाला कॉल करून सांगू लागलेल्या आहेत. आत्ताच आमच्या भावाने म्हणजेच लाडक्या भाऊ एकनाथ शिंदे यांनी आम्हाला 3000 रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे पाठवले, तसेच दिवाळी बोनसचे 3000 रुपये जमा झाले आहेत. तसंच सकाळी महिलांनी 1500 रुपयांचा मेसेज त्यांना आला. ऑक्टोबर महिन्याचा देखील 1500 रुपयांचा मेसेज त्यांना 10 मिनिटांमध्ये आला आणि लगेच दुसरा मेसेज आला आणि लगेच 3000 रुपये दिवाळी बोनसचं. तर अशा पद्धतीने महिलांना पैसे वितरित होऊ लागलेत. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे येत आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येत आहेत, तुम्ही आता या व्हिडिओला लक्ष पुरून बघत राहायचं आहे, कारण तुमचा जिल्हा जर यादीमध्ये असेल तर खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला दिवाळी बोनस हा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना सांगण्यात आलं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2 महिन्यांचे 3000 रुपये बँकेमध्ये जमा व्हायला सकाळपासून सुरुवात झाली होती. महिला व बालविकास खात्याला आता 8600 कोटी रुपयांचा चेक एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा हा वादा पक्का असतो. ते जे बोलतात ते 100% खरे करून दाखवतात. आजपर्यंत तुम्हाला 14 हप्त्याचे महिन्याच्या महिन्याला त्यांनी बोलल्याप्रमाणे 1500 रुपये पाठवलेले देखील आहेत. एवढेच की मागचे काय मागे पुढे होत असतं, परंतु महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये एकनाथ शिंदे साहेब पाठवतात. ते जे बोलतात ते ठाम असतात. त्यामुळे अशा एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा पण विश्वास असेल तर तुम्ही आता मोबाईल धरून व्यवस्थित हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी आता केलंय. लक्षपूर्वक तुम्हाला बघायचंय. आता समोर दिवाळी सण येत आहे आणि हा दिवाळी सण बहिणींचा गोड करायच्या उद्देशाने आधीच बहिणींना 3000 रुपये दिवाळी बोनस पाठवल्याचं दिसून येतं. कारण अगदी थोड्या दिवसामध्ये दिवाळी आलेली आहे, फक्त थोडे दिवस आणि सणाला बहिणीला पैसे खर्चायला नसतात हा विचार करून आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये पाठवल्याचं दिसून आलेलं आहे. आता बघा कोणत्या बहिणींना वगळून कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये या पैशाचं वितरण करण्यात आलेलं आहे, तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचा जिल्हा जर यादीमध्ये असेल तर तुम्हाला थोड्या वेळामध्ये 3000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. पहा, दिवाळीचा सण अगदी जवळ आलाय, त्यामुळे महिलांना फराळ तयार करायचा आहे, विविध पदार्थ बनवायचे आहेत, त्याकरता महिलांना पैसे गरजेचे आहेत, त्यामुळे सरकारने 3000 रुपये टाकलेले आहेत. लाडक्या बहिणींनी आता एक ठरवलं की हे पैसे 3000 रुपये लगेच काढून घ्यायचे आणि बाजार करून आणायचा, कारण लाडक्या बहिणी ह्या गोरगरीब घरातल्या आहेत, गरजू महिला आहेत, त्यांच्याजवळ हे पैसे नसतात. बघा, सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियमावली लाडक्या बहिणींसाठी लावण्यात आली होती. या नियमांमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच हे 3000 रुपयांचा बोनस आजच जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला माहिती आहे का की eKYC करायला लावलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक बहिणी अपात्र होत लागलेल्या आहेत, त्यामुळे कोणत्या बहिणींना वगळून आज फक्त 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण करण्यात आलंय. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय आज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँक खात्यावरती 2 मेसेज येतील, एक डबल हप्ता, त्याचबरोबर दिवाळी बोनस तुम्हाला आज पहिल्यांदा येईल. 5 मिनिटांमध्ये पहिल्या 1500चा मेसेज येईल, दुसऱ्या 1500चा मेसेज लगेच येईल आणि त्यानंतर दिवाळी बोनसचा 3000 रुपये जमा झाले असा मेसेज तुम्हाला येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर 12 जिल्ह्यांची लिस्ट देखील ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी वाचून दाखवली. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही eKYC जरी केली नसेल तरी सुद्धा हप्ता तुम्हाला आजच्या आज मिळणार आहे. यामध्ये जर तुमचं उत्पन्न वाढलं असेल तर सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचं जर उत्पन्न वाढलं असेल तर तुम्हाला हप्ता अजिबात मिळणार नाही, कारण काही बहिणींचं काय झालंय, आधी उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये होतं म्हणून त्या लाडक्या बहिणींसाठी पात्र ठरल्या होत्या, परंतु सरकारच्या चौकशीच्या दरम्यान त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या वरती गेल्याचं निदर्शनास आलं होतं. कारण की निवडणुकीच्या आधी जी पडताळणी सरकारने सुरू केली होती ती व्यवस्थित केलेली नव्हती, कारण की अधिकारी निवडणुकीमध्ये कामाला गेले होते, व्यस्त होते, चौकशी करायला वेळ नव्हता. पण तुम्हाला चांगलं माहिती आहे की eKYC करायला सुरुवात झालेली आहे, प्रोसेस थोडीशी अवघड केलेली आहे, अनेक eKYC महिलांना करायला सांगण्यात आलेलं आहे आणि ज्या महिला अपात्र आहेत त्या महिलांचे लाडक्या बहिणीचे हप्ते देखील बंद करण्यात आले. त्यामुळे लाडक्या बहिणींना ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती गेले त्यांच्या तातडीने बाहेर काढा असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. कारण की Ladki Bahin Yojana ही गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. श्रीमंत महिलांना जर हा लाभ जात असेल तर गरीब महिलांना हा जो काही पैशाचा पुरवठा होत होता तो कमी पडेल, गरीब महिलांवर अन्याय होत आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. त्यामुळे तुमचं जर उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती 1 रुपया जरी गेला असेल तर अशा लाडक्या बहिणींना हप्ता येणार नाही.
मग आज कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणती लिस्ट वाचून दाखवली आहे आणि कोणत्या 12 जिल्ह्यात ते पैसे येणार आहेत हे लक्ष देऊन तुम्हाला बघायचं आहे. आता बघा, लाडक्या बहिणींनो, दिवाळी जवळ आली आहे. दिवाळी आधीच बोनस मिळणार असल्यानं लाडक्या बहिणींसाठी खूप खुशीचा दिवस आज आहे, कारण दिवाळी आता गोड झालेली आहे. परंतु KYC करायला सांगितलं आहे. तसेच अनेक लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेऊ लागल्या आहेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम आता सरकारनं सुरू केलं आहे. तुमच्या घरात 2 पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी अजिबात लाभ घेतला नाही पाहिजे असं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. परंतु महिला अजिबात ऐकत नाहीत. घरातील 4 जण 5 जण अशा महिला की ज्या सर्व मिळून घरामध्ये लाभ घेत असतात. तुम्ही रेशन कार्डचे जर सरकारला ते डॉक्युमेंट दिलेलं असेल तर त्या रेशन कार्डावरती किती महिला आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत, या सगळ्याचं चेकिंग होणार आहे आणि अचानक तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे आपल्या रेशन कार्डावरती जेवढ्या काही महिलांची नावं आहेत त्यापैकी फक्त 2च महिला हप्ता घेऊ शकतात आणि जर त्यापेक्षा अधिक महिला जर हप्ता घेत असतील तर सर्वांचा लाभ कट करण्यात येईल असं शिंदे साहेबांनी सांगितले. परंतु महिलांनी काय केलं, ऐकलंच नाही. शिंदे साहेबांचा जे काही त्यांनी ऐकलं नाही. ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट जमा केले होते किंवा एका घरामध्ये 2-3 महिला जर लाभ घेत असतील तर त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. म्हणजे बहिणींना 3000 रुपयांचं वितरण करण्यात आलेलं आहे. आत्ता कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हे करण्यात आलंय हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण सप्टेंबरचे 1500 रुपये, ऑक्टोबरचे 1500 रुपये हे एकनाथ शिंदे साहेबांनी DBTचं बटन दाबून सोडलेले आहेत. 3000 रुपये आणि दिवाळी बोनसचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता थोड्याच वेळामध्ये या 10 बँकांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. ह्या 10 बँकांची आता महत्त्वाची एक यादी तयार करण्यात आली आणि 10 बँका आणि 12 जिल्ह्यांची लिस्ट एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बालविकास खात्याला दिल्याचं दिसून आलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्या 10 बँकांमध्ये आणि 12 जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे आता तुम्हाला नक्की बघायचं आहे व्हिडिओमध्ये. मागचा जो ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता एकनाथ शिंदे साहेबांनी सोडला होता तर तो अनेक बँकांमध्ये उशिरा जमा झाला. त्यामुळं बहिणी रागावल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला लवकर पैसे का सोडले नाही. काही महिलांच्या लवकर मिळाले, काहींना खूप उशीर झाला, त्यांना वाट पाहावी लागली. त्यामुळे महिलांना गैरसमज झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी काही महिलांना हप्ता लवकर सोडला, काही महिलांना उशिरा सोडला. त्यामुळे कोणाला सुद्धा आता हप्ता उशीर होऊ नये, लवकर हप्ता बँकेमध्ये जमा व्हावा अशा बँका निवडलेल्या आहेत. मग अशा कोणत्या बँका आहेत की ज्या बँकांमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येत असतात? बघा, 10 बँकांची लिस्ट देण्यात आली आणि त्यामध्ये तुमची बँक आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. 10 बँकांना या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. पहा, योजनेचा 16वा आणि 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचे मिळून 3000 रुपये, त्याचबरोबर दिवाळी बोनसचे 3000 रुपये असे एकूण 6000 रुपये बँकेमध्ये सोडले. तुम्ही लक्ष देऊन पहा कोणत्या 12 जिल्ह्यांची यादी महत्त्वाच्या कोणत्या 10 बँका देण्यात आल्यात. पहिल्यांदा 10 बँका आपण त्या बघणार आहोत. या 10 बँकामध्ये जर तुमची बँक असेल तर लक्ष देऊन पहा, कारण याच 10 बँकांमध्ये 12 जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे. त्यांना असं सांगण्यात आलं की आज कसल्याही परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण करण्यात आलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर दिल्याचं दिसून येतं आहे. आता बघा, लाडक्या बहिणींनो, 12 जिल्ह्यांमध्ये जेवढ्या काही एरिया आहे, जेवढा काही विभाग आहे, त्यामध्ये ज्या काही बँका आहेत त्या बँकांमधील खात्यांमध्ये 3000 रुपये आज थोड्याच वेळामध्ये जमा करण्यात येणार आहेत असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे.
आता 2 मिनिटं लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. मोबाईल हातामध्ये धरा, बघत राहा. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की नक्की आता मोबाईल धरून तुमचं गुगल पे, फोनपे चेक करा. आज पैसे खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडल्याचं दिसून येत आहे. या 10 बँकांमध्ये 12 जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका बघूयात. बघा, सगळ्यात पहिली बँक निवडण्यात आली, ज्या बँकेमध्ये पहिल्यांदा मागच्या वेळी ऑगस्ट महिन्यात हप्ता जमा झाला होता. लवकर हप्ता जमा व्हावा म्हणून ही बँक निवडण्यात आलेली आहे. ही बँक निवडण्यात आली ती आहे कोटक महिंद्रा बँक. देशातील मोठी बँक आहे. या बँकेमध्ये 1500 अधिक दुसरे 1500 असे 3000 रुपये दिवाळी बोनस जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश होणार आहेत. आता दुसरी बँक निवडण्यात आली ती म्हणजे HDFC bank. लाडक्या बहिणींना ही बँक सगळ्यात आधी पैसे देत असते. 12 जिल्ह्यांना आता ह्या बँकेची लिस्ट दिल्याचं दिसून आलेलं आहे. त्यानंतर तुमची कोणती बँक आहे बघा, त्यानंतर लगेच 2 मिनिटांच्या आतमध्ये 12 जिल्हे सांगणार आहे. त्यामुळे इथून पुढं काळजीपूर्वक व्हिडिओ बघत राहा. लाडक्या बहिणींनो, पुढची बँक जी आहे ती म्हणजे ICICI bank. त्यानंतर पुढची बँक ज्यामध्ये 6000 रुपये जमा होणार आहेत. तसेच 12 जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे व्यवस्थित बघणार आहोत. चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया. पाचवी बँक आहे बँक ऑफ बडोदा. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही बँक आहे. याच बँकेमध्ये जवळपास 50% बहिणींनी खातं खोललेलं होतं त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळे इथे देखील तुमचे पैशांचे वाटप वितरण 100% होणार आहे. यानंतर ही पुढची बँक आहे युनियन बँक. त्यानंतर आहे ॲक्सिस बँक, तिथे देखील तुम्हाला 3000 जमा होणार आहेत. त्यानंतर कॅनडा बँक आहे, त्यानंतर इंडियन बँक आहे, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, इथे पैशाचं वाटप होणार आहे. आणि 10वी बँक आहे महाराष्ट्र बँक. त्यानंतर पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता व्यवस्थितपणे माहिती घ्यायची आहे. 12 जिल्हे कुठले आहेत ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशाचं वाटप होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना 6000 रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 2 जिल्ह्यांमध्ये देखील पैशांचं वाटप होणार आहे. त्यानंतर मुंबई शहर जिल्हा, जिथे लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे. त्यानंतर परभणी आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील 3000 रुपयांचं वाटप होणार आहे. त्यानंतर इकडे सोलापूर आहे, कोल्हापूरमध्ये देखील पैशांचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी दिवाळीचा हा विशेष हप्ता म्हणजे जणू काही दिवाळीचा फराळच आहे. फराळासाठी लागणाऱ्या खर्चाची तयारी आधीच करून दिल्यासारखं आहे. सरकारनं घेतलेला हा निर्णय गरीब आणि गरजू बहिणींसाठी मोठा आधार ठरणार आहे. त्यामुळे त्यांना सणाची खरेदी आणि तयारी वेळेत करता येईल. तर याच बँकांमध्ये आणि याच जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून ठेवा. तुम्ही eKYC जर अपूर्ण केली असेल तर ते अपूर्ण राहिली असेल तर ती करून घ्या. सिस्टीमवर लोड येत आहे, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस सिस्टीमवर लोड नसेल तेव्हा तुम्ही ते स्वतः करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.